हाय सर्वांचं स्वागत आहे परत एकदा लाडूज ब्लॉग ब्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्याला बनवायचा आहे हरभऱ्याच्या डाळीचा एक टेस्टी आणि महाराष्ट्र स्पेशल पदार्थ म्हणू शकतो आपण. तर चला कसा बनवायचा आहे ते पाहून घेऊया, झटपट असा बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता डाळ ही मी एका पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. ती छान अशी आपल्याला हातानं धुवून घ्यायची आहे दोन तीन पाण्यानं. डाळ जर घरची असेल तर ठीक आहे, पण बाहेरची आणलेली असेल तर अशी दोन तीन पाण्यानं मस्त धुवून घ्या, हातानं चोळून चोळून छान अशी धुवून घ्या. आणि पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि मस्त ही डाळ आपल्याला दहा मिनिटासाठी अशीच भिजत ठेवायची आहे. जास्त वेळ जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळही ठेवले तरी चालेल, पण मी इथं फक्त दहा मिनिटासाठी डाळ ही भिजवून घेत आहे. तर पाहू शकता बघा दुकानावरची डाळ आहे तरी किती घाण निघत आहे त्यामध्ये. यामुळे आपण ना कुठलीही डाळ किंवा काही आणलं तरी पहिलं धुवून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आपल्याला समाधानी वाटतं मनाला. पण कधी कधी वाटतं दिसायला ते खूप स्वच्छ दिसतं, पण असं धुतलं की मग त्यामध्ये पांढरं शिपट पाणी निघतं. तर तसंच झालेलं आहे माझ्याकडेही. तर हे पाणी मी टाकून देते आणि हे परत पाणी ओतून घेणार आहे मी, आणि दुसरं स्वच्छ पाणी यामध्ये आणखी टाकून घेणार आहे. तर हे पण पाणी ओतून घेत आहे मी. यामध्ये आता स्वच्छ पाणी टाकून ही डाळ आपल्याला दहा मिनिटासाठी भिजवून घ्यायची आहे. तर डाळ आपण छान काढ झाकून ठेवूया. दहा मिनिटं झाले की डाळ मस्त आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. जास्त बारीकही नाही करायची आणि जास्त मोठीही नाही करायची. तर इथे गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये फक्त दीड पळी तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपण एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे टाकून घ्यायचे आहे. यामध्ये एक कट करून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे आणि याला छान रंग चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटोही घालू शकता. तर ह्याला छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या मी छान अशा ठेचून घेतलेल्या आहेत आणि त्याही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता आपल्या कांद्याचा पूर्णपणे रंग चेंज झालेला आहे. यामध्ये आता आपण हळदी पावडर टाकून घेऊया. हळदी पावडर ही एक चम्मच टाकून घेतलेली आहे मी, आणि जी वाटून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला यामध्ये आता टाकून घ्यायची आहे. तर या पद्धतीने मी डाळ वाटून घेतलेली आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही केलेली. पाहू शकता मीडियम साईजची डाळ ही वाटून घेतलेली आहे. ही डाळ आता आपण कढईमध्ये टाकून मस्त हिला आपल्याला एक ते दीड मिनिट छान असं हलवून घ्यायचं आहे. तर छान डाळ मी हलवून घेतलेली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते पाणी आपण यामध्ये हलवून म्हणजे टाकून घ्यायचं आहे. दुसरं एक ग्लास पाणी आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर असं साधारणतः मी दीड ते पावणे दोन ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ह्याला छान असं आपण आता मिक्स करून घेऊया.
पळीच्या साहाय्याने छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या गाठी वगैरे यामध्ये अजिबात होणार नाही त्यासाठी. तर यामध्येच आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे ते म्हणजे मीठ. चवीपुरतं मीठ आपल्याला टाकायचं आहे, कारण आपण मीठ कशातच टाकलेलं नाही आहे. तर मिठाचा अंदाज आपण सुरुवातीला टाकला असता तर लागला नसता, यामुळे मी सुरुवातीला टाकलेला नाही आहे. तुम्ही असंच करा, नंतर पाणी वगैरे टाकून झाल्यावरच आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मिठाचा अंदाज आपल्याला लागतो. तर मीठ टाकून ह्याला छान असं परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पाहू शकता. तर जसं जसं आपण शिजत जाईन तसं तसं हे आटत जात आहे पाणी. तर मला थोडंसं पाणी कमी वाटलं होतं, तर ज्या पेल्यामध्ये आपण मिरची आणि लसूण ठेचून घेतला होता त्यामध्ये अगदी अर्धा पेला पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि जे पळीला आपल्याला लागलं होतं ते काढून घेत आहे आणि परत हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता किती छान असं सुरेख आपलं महाराष्ट्र स्पेशल बेसन हे तयार झालेलं आहे वाटलेल्या डाळीचं, पाहू शकता. तर ह्याला आणखीन आपल्याला दोन तीन मिनिट असंच शिजवून घ्यायचं आहे. आता मात्र आपण गॅस कमी करून घेऊया आणि यावरती ताट झाकून घ्यायचं आणि मस्त याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडलंच तर यामध्ये शेंगदाण्याचं कुठेही टाकून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे. आमच्या इकडे शेंगदाणे जास्त खातात, तर यामुळे मी शेंगदाण्याचं कुठे यामध्ये टाकून घेतलेलं आहे, किंवा नाही टाकलं तरी चालेल. यामध्ये सर्वात महत्त्वाचं टाकायचं तो म्हणजे हिरवी मिरची आणि मोहरी आणि लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची, मीठ एवढं जरी टाकलं तरी खूप सुरेख बेसन लागतं. नक्की ट्राय करून बघा. यासोबत खाण्यासाठी आपल्याला ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची कडक भाकरी चुलीवरली असली तरी छान, किंवा गॅसवरही आपण करून घेतली तरी खूप भारी भाकरी लागते. चपातीसंग खाल्लं तरी छान लागेल. तर तयार झालेलं आहे आपलं गरमागरम गावठी पद्धतीनं हिरव्या मिरचीचं आणि वाटलेल्या डाळीचं बेसन. तर पाहू शकता किती सुरेख असा रंग आलेला आहे आपल्या बेसनला. तर गॅस हा आपण आता बंद करून घेऊया. तर गॅस हा मी बंद करून घेतलेला आहे. परत आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे, गॅस जरी बंद केला तरी, नाहीतर आपली कढई गरम असते, खाली लागल्या जातं, यामुळे मी हलवून घेत आहे. तर तयार आहे बेसन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेसन कसं वाटून डाळीचं बेसन कोणी कोणी खाल्लंय नक्की सांगा.